राज्यातल्या आघाडीतल्या आपण बघतोय की राज्यातल्या आघाडीतला विसंवाद आता पुन्हा चव्हाट्यावर आलाय. निवडणूक जवळ आल्यानंतर आघाडीतले दोन्ही पक्ष खडबडून जागे झालेत. सलग दोन दिवस कॅबिनेट बैठक घेऊन सरकारने आपण आता निद्रेतून जागो झालो असा संदेश दिलाय. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी काँग्रेसवर टीका करणं सुरूच ठेवल्यामुळे आघाडीतला विसंवाद आणि आरोप प्रत्यारोपांचं राजकारण हे एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी सुरू आहे हे स्पष्ट होत आहे.
अलीकडच्या काळामध्ये प्रशासनामध्ये बसलेल्या लोकांना सही करायला त्यांचा हात थरथरतो. मला काही माहीत नाही, हाताला लकवा भरतो का काय, जरा बघायला पाहिजे एकदा, कारण सहीच होत नाही, महिनोन महिने महिनोन महिने सहीच होत नाही. हे असं काहीतरी ऐकायला मिळतं. त्यामुळे मला गोष्टी गंमत वाटते की विलासराव एका सेकंदात सही करून त्याच्या संबंधीचा निकाल करणार आणि तीन तीन महिने आमच्या महत्त्वाच्या कामावर सहीच होत नाही म्हणून आम्ही ऐकणं जरा अडचणीचं होऊन बसतं. पण ठीक आहे, काळ बदलला आहे, त्यामुळे आपण काही त्याच्यावर जास्त भाष्य करू नये. आपल्याला एकत्र जायचं आहे, त्यामुळे गप्प बसावं लागतं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांना थेट लक्ष्य करत ही टीका केली आणि त्यानंतर आघाडीत बिघाडी असल्याचं जग जाहीर झालं. नियमबाह्य योजना मंजूर करणार नाही अशी ठाम भूमिका मुख्यमंत्री चव्हाण यांनी घेतली आहे. मात्र यावर मात करण्यासाठी राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी काम होत नसल्याची ओरड सुरू केली आहे.
जानेवारी एंडला किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मी पहिल्यांदा नगरविकास नंबर एक, नगरविकास नंबर दोन आणि जे काही तुमच्याशी संबंधित असणारे अधिकारी असतील त्या सगळ्यांना घेऊन आपण एकत्रपणे त्या ठिकाणी बसूया आणि मग ते कुठंतरी निर्णयाप्रत आल्यानंतर मग मी सीएमला विनंती करेन की आता मुख्यमंत्री महोदय तुम्ही पण त्या ठिकाणी वेळ दिला पाहिजे आणि वेळ देऊन निर्णय झाले पाहिजे, कारण बऱ्याचदा निर्णय विलंब लागतो ही माझी स्वतःची त्या ठिकाणी खंत आहे.
आता पवार काका पुतण्यांनी मुख्यमंत्र्यांना टार्गेट केल्यावर राष्ट्रवादीचे इतर मंत्री तरी कसे मागे राहणार?
शंभर टक्के इथले हाऊसिंगचे प्रश्न, एस आर एचे प्रश्न, ट्रान्सपोर्टेशनचे प्रश्न किंवा मोनोरेलचे प्रश्न हे सगळे लवकरात लवकर मार्गी लागतील. मला असं वाटतं त्यांचाही ते, ते काही काही ते पण कंटिन्युअस कामातच असतात, थोडं प्रायोरिटीज द्यायला पाहिजे हीच अपेक्षा सगळ्या मंत्र्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती, जरा प्राधान्य दिलं पाहिजे.
तर या सर्व आरोपाचं खंडन काँग्रेसनं केलंय.
आणि प्रशासकीय गतिमानता कशी असावी ही काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना सांगण्याची आवश्यकता नाही. अनेक वर्ष प्रशासनाचा अनुभव आमच्या नेत्यांना आहे आणि मला असं वाटतं की अनेक नेत्यांचा जेवढा विधानसभेचा अनुभव नाही तेवढा प्रशासनाचा अनुभव माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे आणि ते देखील केंद्रीय प्रशासनाचा देखील त्यांचा राहिलेला आहे. अनेक महत्त्वाची खाती त्यांनी सांभाळलेली आहे आणि त्याच्याबरोबरच महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय गतिमानतेबरोबरच पारदर्शकता ही प्रचंड महत्त्वाची आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा समन्वय साधत त्यांना काम करणं जमतं आणि म्हणूनच माननीय मुख्यमंत्र्यांची प्रतिमा तशीच अबाधित राहिलेली आहे.
राष्ट्रवादीच्या कोणत्या फाईल्स मुख्यमंत्र्यांनी अडवल्या आहेत हे कळू शकलेलं नसलं तरी वैयक्तिक हिताची कामं मी अडवणार असं सांगत मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रवादीचं नेमकं दुखतंय कुठे त्याचे संकेत दिलेत. मात्र आता निवडणुकांच्या तोंडावर सत्ताधाऱ्यांमधील या कलगीतुऱ्याचा फायदा विरोधक कसा घेतायत आणि आघाडीला याचा फटका कसा बसणार हे तर निवडणूक निकालानंतरच कळेल. ब्युरो रिपोर्ट, जय महाराष्ट्र.